दुपारी पेलगाम काश्मीर येथे येथे सत्तावीस हिंदूची खूप हत्या झाली मी हिंदूची काय म्हणतो की पाकिस्तान मुस्लिम हातीर त्यांना त्यांचा धर्म विचारला त्यांची जात विचारली नाही आणि हिंदू असल्यामुळे त्याला गोळ्या घातल्या गेल्या आमच्या काश्मीरमध्ये आम्ही फिरायला गेलो तर पाकिस्तानचे हातीर येऊन गोळ्या घालतात हे सरकारचं फार मोठं अभ्यास आहे निवडणुका झाल्या की अतिरेक्यांचा हल्ला होतो निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकली जाते नंतर अतिरेकीच्या पार्टीमुळे कोण आहे अतिरेकी सापडत नाहीत असाच हल्ला पुलवामावर झाला होता एकोणपन्नास सैनिकांचे तुकडे तुकडे झाले होते त्यावेळेला लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने देशातल्या निवडणुका जिंकल्या पण पुल पुलवामाचा आरोपी सापडला नाही त्याच्या अगोदर पठाणकोटला हल्ला झाला होता त्यातले आरोपी सापडले नाहीत जर पहलगाम मधला हल्लेद्वारे सापडले नाहीत तर बाळासाहेब उद्धव साहेब च्या साखरेचे सा शिवसैनिक काश्मीर मध्ये घुसून अशा अतिरेक्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही ना कोण आमच्या ना देशाच्या देशा मुळावर उठलं त्याला आम्ही कदापि नाही आमच्या सत्तावीस हिंदूंचं जे बलिदान गेलेलं आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे कदापि गब असणार नाही आपण असा आरोप केला आहे की काश्मीर मधले जे मुसलमान आहेत त्यांनाही गोळ्या करण्याची मागणी आपण केली आहे कशा पद्धतीची मागणी असणार आहे काश्मीर मधले मुसलमान म्हणत नाही ज्या अतिरेक्यांच्या मग ज्या मुस्लिम लोकांनी पडद्यामागणं साकार केल्या असं कोणी का असं ना ते सरासरी मुसलमानच आहेत आज तुम्ही बघता देशात उद्रेक झालाय कुठल्या मुसलमानांनी ओवैसी कुठला निषेध केलाय काय काही केलं नाही त्यांना के हिंदूंना मारल्यावर बरं वाटतंय काय आज काल जे गोळीबार झाला त्यात एक मी असं दुर्दैवाने म्हणत नाही की चार पाच मुसलमान महिले असते तर त्यांनी धर्म विचारला त्यांनी जात विचारली त्याचं लिंग तपासलं तो हिंदू आहे का मुसलमान आहे आणि त्यानंतर त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत म्हणजे हिंदू लोकांनी कलमा पडायला लावलं कलमा येत नसल्यामुळं पुण्याच्या जगदाळे जे आहेत त्याच्या मुलीने सांगितलं की तिच्या वडिलांना चुलत्याला डोक्यात गोळ्या घातलेल्या आहेत असं जर हिंदू मुसलमान तुम्ही करत असाल आणि या देशातल्या हिंदू मुसलमानची एकीत तोडायचा प्रयत्न करत असाल तर माझा सवाल नरेंद्र मोदीला आहे की आता पण या देशावर प्रचंड मोठा पर्यटकावर केव्हा हल्ला झाला नव्हता सैनिकावर हल्ला होत होता पण पर्यटकावर केव्हा हल्ला होत धावपत नव्हता तुम तुम्हाला जमत असल तुम्ही त्या नाहीतर शिवसेनेच्या आधी सत्ता या पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना नीट केल्याशिवाय राहणार नाही